खरीप हंगामात नागपूर विभागातील शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप लक्ष्यांक जून महिन्याअखेर सत्तर टक्के आणि उर्वरित जुलै महिन्याअखेर पूर्ण करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी जिल्ह्यांना दिले. ई केवायसी व अन्य तांत्रिक अडचणीमुळे प्रलंबित असलेल्या पीक नुकसान भरपाई निधीचे तातडीने वाटप पूर्ण करा. दुष्काळ सदृश्य भागात शासनाने ठरवून दिलेल्या सवलती शेतकऱ्यांना प्राधान्य देण्याची सूचनाही त्यांनी केल्या. विभागात अनधिकृतपणे कापूस बियाणे विक्री संदर्भात नऊ गुन्हे दाखल करून एकशे पासष्ट पूर्णांक त्रेपन्न लाखाचा एकोणऐंशी पूर्णांक चौतीस क्विंटल साठा जप्त करण्यात आल्याचे श्रीमती बिद्रे यांनी सांगितले. श्रीमती बिद्रे यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर विभागाचा खरीप हंगामा आढावा घेण्यात आला. यावेळी त्यांनी या सूचना केल्या. विभागातील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयातून वरिष्ठ अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते.
Shrivalli Infra, your success our dreams. अब आपके सपनों का घर होगा अपना. आज ही अपने सपनों का प्लॉट बुक करें श्रीवल्ली इंफ्रा के साथ. वर्धा रोड नागपुर में मात्र नौ लाख नब्बे हजार से शुरू. महारेरा रजिस्टर्ड लेआउट, सुकली हिंगना, झरी वर्धा रोड, पांजरी फार्म शंकरपुर, बुटीबोरी, मोहगांव, जामठा, मिहान जैसे लोकेशन पर पाएं विशेष सुविधाएं जैसे cement road, water pipeline, drainage line, electricity with attractive gate and many more facilities are available. eighty percent bank finance are also available. For more details, please contact zero seven one two three five zero seven one six two. Office address F twenty-one twenty-two Jayanti Nagari four above Purti Super Bazaar, Manish Nagar, Besa Road, Nagpur.